हे काय जागेत आणलंय फिरायला काय तुम्ही?
चांगली जागा आहे पाय, झाडं फुलं पानं
जागा तर चांगली आहे ना?
पाहत राहायचं, यांच्याकडे पाहत राहायचं.
एवढी चांगली बायको समोर आहे, झाडं पाहणार आहे का तुम्ही?
मला खूप आनंद मिळतो या हे पाहिल्यावर.
काय उपयोग याच्यात पाहून?
निसर्ग आहे शेवटी.
मला बघितलं पाहिजे ना, चार लोक मला बघतात, तुमचं काय उपयोग आहे?
मला तर हे पाणी, दगड, हे आकाश, हेच.
त्याच्याशीच लग्न करायचं ना, माझ्याशी कशाला केलं? माझं आयुष्य कशाला खराब केलं?
काय झालं आता?
वय गेली सोयीने आली.
काय झालं?
झाडं पाहायला आलोय का आपण? इथं कुठंतरी बसू मस्त शेजारी. घरी कुठं आपल्याला भेटतो टाईम? पोरं आहे घरी, काय बोलता येत नाही.
नाही, इथं बसून काय करायचं बा?
तुमचं डोकं फोडायचंय तर डोकं फोडू का इथं? आणलं कशाला आहे मला? चला नाही तर घरीच. तेच रोजचं आपलं काम, भांडे धुणं, साव काय जेवण बिवण तेच.
तुझी इच्छा तरी काय, मला काही कळतच नाही.
माझी इच्छा ही होती की आपण बाहेर जायचं, थोडं गप्पा मारायच्या,
हां, मग चालू आहे ना आता.
असं थोडं.
तू गप्पा मारू राहिलो, आपण बाहेर आलोय.
कोणत्या रोमॅन्टिक गप्पा केल्या का तुम्ही माझ्याशी कधी?
कशा?
चांगल्या बद गेले का कधी? माझ्याबद्दल तर बोललेच नाही, तू अशी तू तशी दिसती, काहीच नाही.
अगं बाहेर आलो ना, मला हे सगळं सौ सौंदर्य दिसतं सृष्टीचं.
मग ते सौंदर्याशीच लग्न करायचं ना, माझ्याशी कशाला केलं? माझं नशीब फोडलं, काय फुटलं नशीब.
आता काय करावं काही कळत नाही बा.
दगड घ्या, उचला, माझ्या डोक्यात घाला. तेच बाकी. पंधरा वर्ष झाले लग्नाला, भेटला का एकतरी रोमांस असा कधी वाटलंय का? सोबत बसले कधी, माझा असा हातात हात घेतलाय? पोरं झाले, तू इकडं मी इकडं,
मग कुठं जाऊ?
कुठं जाऊ? पोरं जन्माला घालाय पुरतेच आहे का? असं रोमांसने कधी हात धरला नाही माझा, कधी असं जवळ घेऊन बसले नाही, बोलले नाही. बोललोय का आपण?
नाही.
आणि मग हा रोमांस झाडान मातीन पाण्यातच करणार आहे का? वय जाई निघून सगळं. तुम्ही मला काही हे देती नाही, त्याच्यामुळे मी एखादा चांगला बघल ज्याच्यात माझी म्हणजे मी त्याला हे होईल, त्याच्या काहीतरी माझ्या गोष्टी भेट अशा मिळतील, त्याच्यासोबत मी चालली जाईल. मग तुम्ही बसा त्या झाडाशी मातीशी प्रेम करत. करा विचार, आपण आपल्या बायकोला काय सुख देतो?
हं?
जे मेन सुख नाही ते नाही, काय उपयोग तुमच्याशी लग्न करून?
तो येडा आहे, त्याच्याबरोबर करतो.
लग्न का चांगले भेटतील मला, तुम्हाला बघा कोणी भेटतं का?
हं? आबा आबा हा आबा, चल चल चल. हा एक वयस्कर आहे. हो इकडे इकडे.
हा वयस्कर चालेल का तुला?
काय हो,
नको मला हा.
हां,
नको.
काय आलं?
अहो ही भांडत राहते, ही म्हणते तुम्ही रोमॅन्टिक नाही, तुम्ही फक्त झाडं पानं फुलं पाहत बसता, माझ्याकडे पाहत नाही, माझ्याशी रोमांस करत नाही, माझा आत्मा तृप्त करत नाही.
हा, आता बिचारे काय काय केला ना एवढा आत्मा तृप्त तुमचा.
चला हा, तुम्हाला माहिती का आमचं काय आहे गोष्टी?
आता काय गोष्टी, तुम्हाला मुलं किती आहेत?
दोन.
मग मग अजून काय पाहिजे तुम्हाला?
जाऊ द्या, तुम्हाला नाही समजणार.
हा
तुमचं लग्न झालं आहे का?
झालंय.
त्याच्यामुळंच जाऊ द्या, तुम्हाला कळून काय उपयोग नाही.
हा बी माझ्यासारखंच दगड दिसतोय.
हा, कुठून अजून त्याला भेटवलं.
चल
जा तुम्ही, आमचं आम्हाला बोलू द्या, आम्ही एकांतासाठी आलो इथं.
जाऊ दे
मग मला कशाला बोलवलं?
तुम्ही चालले होते इकडनं, ते माझ्या नवऱ्याने बोलावलं, काही विचारायचं होतं.
मग सांगा ना काय विचारायचं, तुम्ही काय विचार हा नाही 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 हो, ऐका ना.
नको विचारलं आम्ही, कळायला आम्हाला उत्तर. जा तुम्ही. नाही ना, आमचं कशाला डोकं खाताय तुम्ही?
जाऊ दे जाऊ दे
पाठवा ना, कशाला बोलावलं?
हो काय हो,
जाऊ दे जाऊ दे.
गळ्यात पडून राहिला का माणूस
हा कोणाच्या?
हाय ओ भाऊ जाऊ दे,
माझ्या? चांगली बाई पाहिली का लगेच नवरा सोबत असताना.
हो तिकडे.
चालतं. काय रोमांस पाहिजे ना तुला?
मग
करू ना. हं?
कधी
चल हा का आता लगेच किती पाहिजे?
किती पाहिजे काय? मस्त बसू कुठं तरी जाऊ, पिक्चर पाहायला जायचं का?
चल चल आज
चला जाऊ,
अगं मुद्दाम करत होतो मी, आज लय रोमांस करायचा आपल्याला. चल.
चला. चल.